नमस्कार मंडळी, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार. आज बहुतेक सगळे सण झालेलेच आहेत आणि आता उरला आहे तो म्हणजे दिवाळी. तर सगळ्यांना दिवाळीचे वेध लागले असतीलच आणि प्रत्येकजण आपल्या घरामध्ये दिवाळीची सुरुवात ही करत असतील, म्हणजेच फराळाची सुरुवात हे करायला लागले असतीलच. नक्की करायला लागला आहात की नाही? मी तर बाबा करायला सुरुवात केले आणि आजपासून आपण फराळासाठी म्हणजे फराळाची सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये पहिला आपण शंकरपाळी बनवणार आहोत, त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. दूध, कप तूप किंवा डालडा, प्रमाण हे आपण सेमच ठेवणार आहोत. एक कप पिठी साखर, प्रमाण आपण सेमच घेतलेलं आहे. साखर जर तुम्हाला जास्त हवी असेल, म्हणजे गोड जास्त हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता हे सगळं मिश्रण आहे ते छान असं आपण उकळू देणार आहोत आणि त्यानंतर ते थंड झाल्यानंतरच आपण ते मळणार आहोत. छान असा कड आलेला आहे. आता आपण हे बंद करून थंड करणार आहोत. आपण दोन वाटी मैदा घेणार आहोत. जवळजवळ हा अर्धा किलो मैदा आहे. त्यामध्ये वेगळं असं काही यामध्ये आपण घालणार नाही आहोत. यामध्ये जे आपण जे मिश्रण बनवलं आहे तेच आपण त्यामध्ये मळून घेणार आहोत. बाकीचं पाणी वगैरे आपण त्यामध्ये एक्स्ट्राचं काहीच घालणार नाही आहोत. यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं आपण ते मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून ते घालून मळून घेणार आहोत. राहिलेलं सगळं मिश्रण आहे ते आपण त्यामध्ये ओतून छान असं पीठ मळून घेणार. हा जो मैदा आहे तो आपण हलक्या हातानेच मळून घ्यायचा आहे, जास्त काही ह्याला जोर लावायची गरज नाही आहे. हलक्या हातानेच आपण मळून घेणार आहोत. छान असं आपलं पीठ मळलं गेलेलं आहे. आता आपण हा अर्ध्या तासासाठी एक कपडा, ओला कपडा किंवा एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये आपण भरून हे ठेवणार आहोत. त्यानंतरच आपण आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या बनवायला घेणार आहोत. अशा प्रकारे मी हे प्लास्टिकच्या बॅगमध्ये पॅक करून ठेवले. आपण अर्ध्या तासानंतर आपल्या शंकरपाळ्या बनवायला घेणार आहोत. अर्धा तास झालेला आहे. आता आपण जे आपले पीठ आहे ते त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण घेणार आहोत. जेवढे लागेल तेवढंच आपण त्या बॅगमधून बाहेर काढायचे आणि छोटे छोटे गोळे करून आपण ते लाटून घेणार आहोत. छान असं पीठ मस्त पापुद्रे निघालेले आहेत त्याचे. आता आपण हे पीठ न लावता आपण हे लाटून घ्यायचे. एकदम पातळ लाटायचं नाहीये, थोडं जाडसर ठेवायचे, जेणेकरून आपली जी शंकरपाळी आहे ती छान अशी फुलेल यासाठी.
पोळी लाटून झालेली आहे. आपण आता ते जे साईडचे भाग आहेत ते आपण कट करून टाकणार आहोत. असे कट करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. त्यानंतर जे साईडचे कॉर्नर आपण काढून घेणार आहोत. नंतर जे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळी पाडू शकता. अशा प्रकारे ही कापून घ्यायची. कापून घेतलेले आहेत. बघू शकता किती मी जाड ठेवले आहेत. अतिशय पातळ करू नये, थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. हे आता आपण छान अशा फ्राय करून घेणार आहोत. सुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये ज्या आपण शंकरपाळ्या बनवल्या आहेत त्या आपण अशा फ्राय करून घेणार आहोत. त्या आपण तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत. छान अशा मस्त आपल्या शंकरपाळीला कलर यायला लागलेला आहे. बघू शकता किती मस्त अशा गोल्डन कलर यायला लागला आहे. तसा गोल्डन कलर येईपर्यंत आपण त्या फ्राय करून घेणार आहोत. अजून थोड्या गोल्डन करायच्या आहेत. गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण त्या काढून घेणार आहोत. बघू शकता किती मस्त अशा फुललेल्या आहेत. खुसखुशीत अशी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. बघू शकता मस्त असे पदर सुटलेले आहेत आणि मस्त अशी गोल्डन कलर दिसणारी ही शंकरपाळी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.